काय जी माय अक्का, काय करेनात बिन? माय व तुम्ही ते बडा मटेरियल तयार करेनात बिन.
काय करस बाई? आज 31 डिसेंबर का साधा शे का दादा? मग एक महिना जायला बनवायचं म्हणतं, मार्गशीर्षना महिना होता ते. मग माय कशा बी करायला लाग जायत त्या. काय सांगे बिन तुले आते. मग माझा असं ती रीतीना नम्मन ते मला पडी ना बाई. मग गोन तयारी शे. निंबू, अद्रक नी कोथमीर, माय, माय, माय. काय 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 मसाला लय रे ना ते ते. हं, दख तू, तुना अण्णा. हं, अजून कोणती पुडी शे ती निघेल, ती पुडी लेवायला जायले. हं, मटन मसाला नी, कोंबडा मसाला नी. मग कसे बी करा ना आज जीवान ती.
दखा ना बिना अक्का. मग कशी राहता मारू? कद दिन निघी जातस ना जी माय अक्का. आपण दिनसनी आई बी करू नी. मग शे का काय? दखा ना तुम्ही. काले बाई नवीन वर्ष लाग जाई 2025. मग दखतीस का? मग माय कशा बी दिन पट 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 निघी जातस समजाली माना घरासनी. मग माय, आमने घर बी तशी जे हो माय अक्का, तुमने घरच काय घरी घर शे आज 31 डिसेंबर गाजेल. त्यासी बिचारासनी फक्त नम्मन टेमन खाई लेवत घर जपी राहत. मग कशी रास मग अक्का, गण गोष्टी राहतीस ना. मग पंखा फास फूस नाही करायला पाहिजे. मग माय, हा, बांजतना जीव एक तर कुडी मारास. घर ते बिचारी नमन टेमा रांधी ठेवस पण कशी रास. मग पेतस लोक पेतस, पण याची गत नाही माय, आमना आपला घरनासनी ते पोयान दिन. आणि अशा 31 डिसेंबर अशा दिनसनी ते बेकारच काम रास. मग 10-5 रुपयाने इथे येते. मग या ते जोपर्यंत आई वतस उलट्या करतस तोपर्यंत पेतस. मग
जाऊ दे माय, जातो, पण जाऊ दे. मनीषा ना कोणतं रावसाहेब, कोणतं लय आहे मटर, कोंबडी ना का बोकड्यानं? हं? आमने घर ते नवीन फारमनी कोंबडी चालू शे. मग गाणं सुद्धा म्हणाय घेत्यास ना मला. मग 2-4 लाख रुपया कमाईली जातलं रंबडी. 31 डिसेंबर दिन मी खासू मी फारमनी कोंबडी. माय हो, असे गाणं म्हणत म्हणत ग्यात म्हणत. हा, दखना बी. <laughs> मग त्या अंदर लागला नाही ना माय बबिता आज. मग अशा खुश येत, अशा खुश येत. तर नाही खरं का? आज तर कसं तशी काय पूर्वाना गमते न सूर्य उगाना सोडीस पश्चिमना गमते उगेले अशी वाटी राही ना बरं बिन. हा, माय व. आणि देख, तुमले गप लागी बबिता. हा. आव माणूस यार इथलं पटापट कामे बी आवरात ना, शेण, पुंजा, गाय धवानो, धुवानो, आंगले, वट्टा झाडानो, बडो नमन ठेमन कट्टा कव.
बैलसे चारा चुरा न मन ते मन टाकी टुकी. मग आता रिकामा होई ना ते. माय म्हणे, मग काय म्हणे, तू आता पण तयारी करते सुरू म्हणे. 8 वाजायचे ते मला जेवण पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणे. मग मायो. हा. मटण टाकसू म्हणतो.
आका, आमनी घर बी काय नाही हो माय, बोकडाना मटण सांग राहणार त्या. आणि मी न त्या खातस. हां, आमले अर्धा किलो बा मस्त आम्ही कोल्ली भाजी करली सुत पीस पीस. हो, जरसा रसा करसुत आणशी रसा.
आमने घर बी दखना. मी, त्या, आमना आंडर. हो, ते काय खास नाही. हा, आणि ती काय शी बी नाही, आधी अशी बी. हा, मग ती लग्ने ते पुंजत पिरायनी ती आता सध्या. हा, मग तिले भलाय भलाय ठेके गोविंद मी. हा, तिना आते ना नारा दांगडो शे. मग माय. हा, आका म्हणे आते मला गाववर नाही राहणार शे म्हण, म्हणा पुण्याला जाणं शे म्हणे माने. मग तस काय कमाल करस बेन तू? मन आंडवले बडा खोपडी मोडास नाही आडे लय आलाय तुम्ही गाववर. तू नाही सांगू. त्याने ते काय सांग नाही होत. हा, माझी करी करी गचाल गाड, गचाल गाड करा त्याला बी आटे ठाय ना मरक ठाय बटी जायले. मग ती आता ऐन टाइमवर म्हणे ऐ कर, ऐन टाइमवर त्याला सोडता का बरं? आणि त्याला लगे भेटी का बरं ऐन टाइमवर? घण गोष्टी जाते का? मग सोडायला काय लागत नाही बी, लगे झटका मग सोडी देस माणूस. पण तिथं पुन्हा बी नोकरी ते भेटायला पाहिजे लगेच, शे का नाही? हा, खरं माय आता पोरी बेकार काम आहे म्हणतं बी. हा.
हा, माय आका ते बी शे मग.
म्हणतो चाल बिना माणूस अगं दमकाडी जायला शे. तयारी करा मला सारे बी नंद. हा, मग काय करतीस बबिता? मग मन म्हणे तयारी मारा असा बी तर माणूस इसे कधी बी जेवण मागी. हा, मग आणि त्यासनी ना सर्दी नाही पाहिजे, तोंड जेवण वय झाले व. मग आज ना मस्त सणसणीत भाजी करस मटननी. मोबाईल मा दकी दकी, मोबाईल मा दकी दकी बडा मसाला लई रेनो मी. हो, मसाला मादक मस्तपैकी धना बी मस्त टाकी दिता बिन. लोंगे मिरे मस्त पेस्ट करीसन. हा, अद्रकनं पेस्ट, तिथं बरं खोबरं, बरं मसाला, हा, अशी भाजी जाणार होते बस म्हणतो. त्याचे म्हणे सांगितलं फक्त तुम्ही ना म्हणते मग या म्हणतं घर. हा.
चला बी ना आका, मग तुमनं तर बरं आहे, चाल मग मला बी करू द्या तयारी.
बाई ना मारू का हो अण्णा? काय रे भाऊ, काय सांगस बोलू का? हा, दग बार तरी बेकार गर्दी शे म्हणे मटन लेवान जुगे. हा, आमने पटापट जाऊ दे. बेकार गर्दी सांगतो, सगळे लगे घर बी परत येणार शे ना मग. जा मग, जा मग. चाल रे भाऊ रावसाहेब, चाल. हा ना बाई, चला. काय रे भाऊ रावसाहेब, आपले मटन म्हणजे मटन भेटे गो, भारी एक नंबर मटन भेटे गे बरं. हा, मग दख ना तू, कितलं भारी मटन भेटी गे. हा, मग आपण सांगू गर्दी गर्दी, पण गर्दी दिशी आहेच. आपला भाग आहे आज बटासले भेटी जाईल बुवा. आज 31 डिसेंबर न गण हाय पाय मटण रास. मग कशी बी मटण रास आहे काली येत. मग अण्णा, मी काय सांग रे नु, आमनी घरती बाईले शे ना म्हणे फोन करीस सांगे तिथं. मग आपण दोन जण शेतस, बाकी बुकडीस ना दांगडो काय माताडू नको. मस्त मी अर्धा तीन पावशेर मटण लई येस. मस्तपैकी बिर्याणी बनाय टाक म्हणतो. बासमती तांदूळ पावशेर एक. किंवा ना कब्बर तांदूळ बी ना तरी होलसेल होई जाई आमली. हा, आणि अर्धा पावशेर का ना आणि बिर्याणी बनाय टाक म्हणतो. मस्त टमाटा बिमाटा बटाटा कोबी टाकीस एक नंबर लागी म्हणतो. ती म्हणे चाली म्हणे लया तुम्ही मटण. हा, दका तुम्ही बिर्याणी खाईस इथलं भारी वाटी ना तुमले दिजाडसो बोलत मी. हा, जाऊ दे रे भाऊ, जाऊ दे. आमनी घर आज गण मजानी भाजी बनाय राहिनी ती. हा, तिलाच खाणं शे आज मटण. चला मग अण्णा, चला.
का बाय, का हो का? हा, इतली बडाईनी भाजी रांधायला लाईनी, काय पिऊन काही नाही माहिनी. तुमले मी नाही सांगत होतं ना. मग तुम्ही जशी सांगशात तशी भाजी बनावसू मी. पण पेवाना खावाना नका कर्जात म्हणतो, खावाना बरं तुझी जाय, पण पेवाना अजिबात चरा नाही कौतुक. म्हणजे अशी ते पाय पे नागिन राहिनी माझ्या आज. हा.
बस. गाव, गाव, गाव. काय करणार आहे? म्हणा, म्हणा, पैसाच नाही, काय येले मी? येले मी.
वय ना, मग तुम्हाला का पैसाच नाही वय ना, जातच काही नाही. आपला काही शरीर ना खराब आवस. पेव ना मग, जेवण जा परती. 5 रुपयानी, 10 रुपयानी, मग?
तुले काय करणार शे बा? काय की बा?
का माय का, तुम्हाला भाषे लागेस नाही, येडा बी जाई माणूस. म्हणा ना, आटा बिटा गोड बी जातील म्हणतो, फिरी जातील म्हणा आटा. हो, तो पोऱ्या म्हणून चालली घ्या. पटापटा त्यांचं जेवण करीस नाही. आणि सारा भक्काने चाला ना. हा, मग?
काय ना मग, मी काय कोणी घाबरस का बाई? हा, म्हणे म्हणे गायनी पेमेंट येल होती आज. मग 31 डिसेंबरनी खासू मी, पिसू मी, मजा करसू.
मारा ना मग मजा. मारा, कजा वेचा रे समजी. राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. हा, तरच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल मग. हा, आणि आज रातले 12 वाजता झोपान नाही बरं. हा, आज कधी झोपणार तर पुढल्या वर्षाला उठशात डायरेक्ट तुम्ही. हा, म्हणून विचार करीस जागी राहावानं आणि झोपानं. तोपर्यंत टाटा, बाय बाय.